हो ना.
शूटिंग करतोय तुमची.
पेरू आहेत का नाही? गावातील लोक सगळी बघतील तुम्हाला.
हे काय, हे दाखव, हे बघ, हिरवं, हे काय?
मोठा पेरू नाही.
हे बघ, ते काढलं ना.
काढलं?
बारीक करू.
नमस्कार मित्रांनो, मी नाडकर सुदीप पुन्हा एकदा स्वागत करत आहे NX व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज व्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की मी चाललो आहे असंच गावी जरा फेरफटका मारायला, जरा निसर्गाच्या सानिध्यात, जरा पाऊस वगैरे गावी पडतोय, तर बघायला नदीला पाणी वगैरे किती आलं आहे, काय आलं आहे. तर असंच चाललो आहे. आज संडेला कुठे काय प्लॅन बनला नाही, तर मी म्हटलं की चला गावी जाऊन येऊया. तर आज रात्री मी देवळी मुंबई म्हणून एक गाडी आहे एकची, तिच्याने मी जाणार आहे. तर तो पुढचा प्रवास तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर मित्रांनो, चॅनलला आलाच आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या लाडक्या भावाला असंच सपोर्ट करत राहा. तर आपण भेटूया आता डायरेक्ट मुंबई सेंट्रल डेपोमध्ये. धन्यवाद. हाय सिमरन. तर मित्रांनो, ही माझी बहीण आहे. तर बघा, ती ड्रॉइंग करते. तर आपण तिची ड्रॉइंग बघूया. आता निघता निघता मला ती ड्रॉइंग करायला बसली होती, तर मी अचानक माझं लक्ष गेलं तिच्या ड्रॉइंगकडे. तर आपण तिची ड्रॉइंग्स बघूया. तर तुझी ड्रॉइंग दाखवू शकतेस आम्हाला तू? अजून काही ड्रॉइंग्स आहेत का तुझे? तर इथे समोर दाखवा मला. Okay, nice. तर सिमरन, तर कशी चालली आहे तुझी शाळा वगैरे?
माझी शाळा खूप चांगली चालली आहे आणि मी माझ्या दादाची ब्लॉग खूप बघते. मला त्याचे ब्लॉग खूप आवडतात आणि तो खूप चांगले ब्लॉग बनवतो आणि त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद, thank you. No, मी आता टॅक्सीचा वेट करत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि टॅक्सी काय अजून आली नाही, तर बघूया आता. तर मित्रांनो, आपल्याला आता टॅक्सी मिळाली आहे. तर भैया पण लय पलवतोय गाडी, कारण का लेट तर नाही झाला, पण भैयाला काय झालं काय माहिती. आणि अरे अरे अरे, भैयाने आता टोकला नसती. अरे बाप रे, वाचवलान. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय मुंबई सेंट्रल स्टेशन डेपोमध्ये. तर आता बघूया तुम्हाला. तर टॅक्सी आत आत देखील येते, पण मी बाहेरच उतरलो. तर आहे मुंबई सेंट्रल डेपो. सो मित्रांनो, मुंबई सेंट्रल ST डेपोमध्ये आपण आलेलो आहे आता. तर आता बसचा वेट करणार, गाडी एकची आहे. तर बघूया आता.
तर नमस्कार मित्रांनो, तर खूप दिवसानंतर मी लालपरीचा प्रवास करत आहे. एरवी गावी जातेवेळी मी फक्त ट्रेननेच जायचो किंवा बाईकवर जायचो. तर खूप दिवसांनी मी आज लालपरीचा प्रवास करणार आहे. तर आपल्याला मी दाखवणारच आहे. तर मित्रांनो, आजच्या गाडीचं नाव आहे आपल्या देवली मुंबई. ही डेली बस जाते मुंबई सेंट्रल ते देवली. तर मित्रांनो, या गाडीने आमच्या माणगावमधले खूप जण जातात. तर ही गाडी सर्वांसाठी स्पेशल आहे. तर आपण या गाडीचाच प्रवास बघणार आहोत. तर भेटूया आपण आता. धन्यवाद.
मानगाव गोरेगाव आंबेडकर जाणारी मुंबई सेवे मंडळ क्रमांक 6, बस क्रमांक 40.
तर मित्रांनो, सर्वजण आपल्या गाडीची वाट बघत आहेत, इथे पाहू शकता तुम्ही. तर आहे मुंबई. सो मित्रांनो, आपल्याला शिरवलीची गँग भेटलेली आहे. आहे कल्पेश, कल्पे आहे कर. तर 75वा अमृत महोत्सव असा इथे पाटील आहे, बॅनर लावलेला आहे. तर आपल्याला चीना भेटलेली आहे आता, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, ही आपली लालपरी आता निघालेली आहे देवली मुंबई या गाडीचं नाव आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, ही आहे आपली कोकणची लालपरी मुंबई देवली लागलेली आहे. काही नुसती मरतायत, मध्ये मध्ये येत आहेत ती बिंडोक माणसं सगळी. त्या सगळ्यांची घाई चाललेली आहे. तर आता सर्वजण आपला जे सामान आहे ते आपली जागा बघत आहेत, सर्व कन्फर्म करत आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, फायनली आपल्या लालपरीचा प्रवास चालू झालेला आहे. आणि ड्रायव्हर कुठे भलतीकडेच नेत आहे, तर परत फिरवलं, फिरवतोय, फिरवला तर परत फिरवलेले आहे. तर मला असं वाटतं गाडी थोडी थांबलेली नाही मित्रांनो, कारण की त्यांची काही चेकिंग वगैरे करायची असते. तर मित्रांनो थांबलीच आहे, कारण का दरवेळी म्हणजे लास्ट टाईम असं लांबपणे जायचं थांबायची. आता काय आपलं मास्तर करतायत बुकिंग, काय काय माहिती, प्रत्येक महामंडळाला त्यांना चेकिंग करावी लागते, गाडी लांब पडल्यासाठी जाते. तर आता झालेली आहे वाटतं बुकिंग आपली. तर आता गाडी निघालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपला कोकणचा लालपरीचा प्रवास चालू झालेला आहे. तर मला वाटत होती थोडी उलटीसारखं वाटत होतं, पण मम्मी बोलली गोली गोली तर नव्हती, मग मम्मी बोलली की थोडी जाऊन जरा तिथून आवला सुपारी घे. तर मित्रांनो, मी आवला सुपारी खाल्ली होती, तर त्यामुळे मला असं थोडं बरं वाटत आहे. तर आपल्या लालपरीचा प्रवास चालू झालेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे.
तर मित्रांनो, गाडी थांबली होती आपली शालीमार हॉटेलला. तर मास्टर आणि ड्रायव्हर चहा पिण्यासाठी थांबले होते. तर आम्ही पण, मी आणि कल्प्याने पटकन चाय पिऊन घेतली त्यांच्याबरोबरच. बाकी पब्लिक पण उतरली होती. तर आपली गाडी आता परत आपल्या मुंबई गोवा हायवेला लागलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर बघूया आता आपण पुढे काय होतंय ते. तर मित्रांनो, माणगाव आलेलं आहे. रात्रीचे वाजलेले आहेत एक 5:30 वाजलेले आहेत, म्हणजे सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. तर माणगाव बस स्टॉपला गाडी थांबली आहे. तर पाहू शकता तुम्ही माणगाव बस स्टॉप. माणगावात खूप काय आहे मित्रांनो, तर एकदा येऊन जा. तर गाडी माणगावला असताना मी प्राची झोपली होती, तर तिला उठवली. तर काय बोलते बघ, झोपायचं नाटक करते कशी. तर काय बोलायचं तिला आता, बघ असं, बघ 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 कशी बघते, बघ बघ कशी बघते. अरे तर आपली गाडी मित्रांनो आता निघालेली आहे इकडून माणगाव डेपोतून. तर गाडी आता परत एकदा मुंबई गोवा माणगाव मार्गावरती मार्गस्थ होणार आहे आपली कोकणची लालपरी. तर आपला कोकणच्या लालपरीचा प्रवास माझ्या गावापर्यंत, घरा म्हणजे गावापर्यंत जी बस जाते तोपर्यंत आपण दाखवणार आहोत. तर बघूया आपण. तर मित्रांनो, आपली जी गाडी आहे ती माणगावातून निघाल्यावरती लोणेरे मार्गी जात नाही, नाहीतर कोणी चुकून बसला तर लोणेरे मार्गी वगैरे जाईल. तर मित्रांनो, ही गाडी जाते मोरबा मार्गी. मोरबावरून मोरबा मार्गी म्हणजे शिरवली, तारणेवाडी, वडवली या साईडून जाते गाडी. तर याची सर्वांनी माहिती असू द्या. तर मित्रांनो, गाडी आता मोरबा मार्गाला लागली आहे. बाहेर पाऊस आहे त्यामुळे मी तुम्हाला दाखवू नाही शकत. 2-3 जण चढले आहेत, तर आपले मास्तर झोपलेले ते तिकीट काढत आहेत त्यांची, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, फायनली आपल्या लालपरीने आपल्याला सोडलेलं आहे आपल्या ठिकाणावरती, म्हणजेच गोरेगावला. तर हे गोरेगाव स्टेशन स्टॉप आहे ते खूप मतलब आठवणीतलं आहे मित्रांनो, कारण की जी शाळा होती माझी ती गोरेगावलाच होती. तर आम्ही गोरेगावला शाळेत सकाळी 7च्या एसटीने यायचो, ते पण बस स्टॉपला उतरून मग नंतरला शाळेत जायचो. परत संध्याकाळी गाडी आमची लालपरी पकडायची घाई. तर मित्रांनो, अशी आमची आठवण आहे लालपरीसोबतची. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर फायनली वाट बघून आता माझ्या गावची ST लागलेली आहे, मतलब लालपरी. तर तिच्याने मी आता जाणार आहे घरी. तर बघू शकता मी आता एकटाच आहे, एवढं सकाळ सकाळ कोणच नाही. तर लालपरीचा प्रवास खूप दिवसांनी करायचा होता म्हणून मी थांबलो होतो बससाठी, नाहीतर रिक्षानेच जाणार होतो. पण खूप दिवसांनी लालपरीचा प्रवास करायचा होता त्यामुळे मी थांबलो होतो. तर आपण बघूया आता ही 7:30 वाजलेले आहेत, ती 7:45ला काहीतरी सुटते गाडी इथून. 7:45ला काय 8ला काहीतरी सुटते इथून, म्हणजे अर्ध्या तासापासून गाडीतच बसावं लागेल मला, त्यानंतर गाडी इथनं सुटेल. तर मी दाखवतो आमच्या गावचं बोर्ड आहे ते तुम्हाला.
तर मित्रांनो, आता आपला आलेला आहे हरकोल फाटा. तर इकडून सरळ गेलास तर गोवेली कोंडा लागतो आणि इकडून आपल्याला लेफ्ट मारलाय मारायचा माझ्या गावामध्ये यायला. तर पाहू शकता गावाची पाटी पण आहे तिकडे. तर बघा, आणि येताना जर नवीनच असाल तर मित्रांनो येते वेळी जरा सांभाळून या, कारण का माझ्या गावचा रोड आहे तो वन वे टाईप आहे आणि थोडं कसं उतरत्या भागाचा रोड आहे. तर येते वेळी जरा काळजीपूर्वक या जर कधी माझ्या गावात यायचं झालं तर. तर बघू शकता तुम्ही गावचा निसर्ग, दोन्ही बाजूनी जो हिरवागार, जसं बोलतात की कोकणची मजा गावीच असते आणि त्यासाठीच त्याला कोकण नाव पडलं आहे. मित्रांनो, मुंबईचा देखील हा कोकण पट्टाच पडतो, पण मुंबईला कोकणात जशी गावाकडे फिलिंग येते तशी मुंबईला फिलिंग येत नाही. बघू शकता, तर काकाने आता बोर्ड उलटा होता तो सरळ केलेला आहे. तर आमचा ड्रायव्हर काका, हे जे आमचे ड्रायव्हर आहेत ते रेग्युलर ड्रायव्हर आहेत बसवरचे. तर मित्रांनो, त्यांना या रोडची म्हणजे रेग्युलर येतात तर त्यांना कसं काय आहे ते सर्व माहिती आहे, रेग्युलर आहेत ते. तर जर कोणी नवीन आलं तर थोडा त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो या रोडचा, होऊ शकतो म्हणजे होणारच मित्रांनो, कारण की वन वे आहे आणि आजूबाजूला बघू शकता कुठे गाडी साईडला काढायला जागा नाही आहे. तर गाडी जर खाली पडली तर डायरेक्ट पलटी होणार. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही निसर्ग सर्व इकडे. तर आमची आता गाडी हळूहळू जात आहे आणि आता पाऊस पण आता पडलेला आहे, तर रोड वगैरे ओले झाले, तर आमचे ड्रायव्हर काका पण थोडे हळूच देत आहेत, बघू शकता तुम्ही. तर अशा टर्निंग आहेत बघू शकता, लगेच वरून येऊन लगेच खाली टर्न आहे.
तरी लालपरी बघा कशी अशी डौलात चालते मित्रांनो. तर कोकणची लालपरी हा जो सब्जेक्ट आहे तो खूप म्हणजे खूप खास आहे सर्वांसाठी, कारण का कोकणच्या लालपरीचा प्रवास बहुतेक सर्वांनाच आवडतो आणि बहुतेक जण कोकणच्या लालपरीचा प्रवास करत असतात, नेहमी वारंवार तो प्रवास करत असतात. तर माझ्या गावामध्ये मित्रांनो सकाळी एक 8 वाजता बस येते कोकणची लालपरी. तर त्याच्यानंतरला 8 वाजता गेल्यानंतरला एक 11, 11:30ला येते. तर त्याच्यानंतरला एक 5:30ला येते. तर असं माझ्या गावामध्ये टोटल 3 बस येतात. आणि जिकडे आपण लेफ्ट मारला तर माझ्या लेफ्ट मारला तिकडून 2 किलोमीटर माझं गाव आहे. तर वरती ज्या बसेस येतात गोवेली कोंडाला जाणार आहे त्या पण आम्हाला म्हणजे इथून जर गावातून वरती चालत गेलो तर वरती आम्ही त्या बसनी पण जाऊ शकतो. तर वरती पण काही बसचा टायमिंग आहे, सकाळी 7ची आहे, त्यानंतर 9ची आहे. तर मित्रांनो असं आहेत बसेस, एक 12:30ची आहे. तर अशा बसेसचा टायमिंग आहे, एक 7ची आहे. तर अशा बसेसचं टायमिंग आहे. तर असं आहे, तर तुम्ही कधी आलात तर मी माहिती देऊन ठेवते, तर तुम्हाला कामी आली तर आली. तर मित्रांनो आता बघू शकता आपण आपल्या गावामध्ये, माझ्या गावामध्ये आता आपण एंटर होत आहोत. तुम्ही पाहू शकता. आता आपण बघू शकता इकडे आता समोरच मित्रांनो, समोरच माझ्या गावातलं मंदिर म्हणजे हनुमान मंदिर आहे समोर, बघू शकता तुम्ही. थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. तर मित्रांनो समोरच मंदिर होतं. तर आता आलेलो आहे. तर आमच्या गावामध्ये एंट्री, बस स्टँड आहे आमच्या गावातला. तर मित्रांनो बघू शकता आलो घरी आणि थोडा काकीच्या इथं आलेलो पुढे समोर. तर पावसाची धार सुरू झालेली आहे, बघू शकता तुम्ही कोकणातला पाऊस कसा खूप. मित्रांनो इकडचे गावाले बोलतात की खूप म्हणजे 7-8 दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालूच आहे मित्रांनो. तर नदीला देखील पाणी आलं आहे. तर आज सकाळपासून थोडा बंद होता पाऊस, तर आता थोडासा थांबला आहे मित्रांनो पाऊस, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो पाहू शकता माझ्या घरातून दिसणारा हा सुंदर असा निसर्गाचा नजारा.
तर हे आहे माझं घर, माझ्या घरातून मी शॉर्ट घेत आहे हा, बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण झोपून उठलेलो आहे, म्हणजे आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो. आता मी चहा पित आहे, बघू शकता तुम्ही आता. तर या चहा प्यायला सर्वांनी. तर या चहा प्यायला मित्रांनो, आणि बघू शकता निसर्गाच्या सानिध्यात मी चहा पित आहे.
आपण आमच्या परसावत आलेलो आहोत. तर बाबा बघू शकता. बाबा काय करा, पेरू आहेत का नाही?
हो ना.
शूटिंग करतोय तुमची.
पेरू आहेत का नाही? गावातले लोक सगळे बघतील तुम्हाला.
नाही नाही काय
हे काय, हे दाखव, हे बघ हिरवं, हे काय
मोठा पेरू नाही.
हे बघ, ते काढलं ना का
काढला हो?
बारीक ते करू लाग.
हा बघा, हा बारीकच आहे ना.
नाही रे.
आमचा पेरूचं झाड आहे
आणि नारळीचं झाड आहे
आणि नारळीचं झाड आहे इकडे
आणि सीताफळ आहे.
आणि सीताफळ आहे इकडे. हा
हे माझे पप्पा आहे.
सीताफळ बघू शकता तुम्ही इकडे.
सीताफळ नेतोस काय रे? होय होय शांतदा.
नका ते कच्चे असतील अजून, नाही तयार झाले.
हा बघा, हा झाला असेल तयार सीताफळ.
काय
हा बघा बघा जरा, हा बघा
हा हा तो बघा हाय तयार झालाय तो पप्पा.
मोठं झालं ते.
ना
हा बघा तयार झालाय
हा बघ, हा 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 हा
तो पण तयार झालाय.
नाही, हे करत आहे, काढायचं काढ.
आपण ते पिकतील काय नेऊन?
हम्म.
हा बघा, हा एक इथं आहे तो.
तो बघा, तो बघा, बाबांच्या हाताचे ते काय.
मग काय तो एक आहे, तो एक आहे. तू अष्टमीला येणार आहेस ना?
हा
मग तेव्हा काढ नाही का हो?
हम्म.
हे बघ, हा एक, दोन, हे तीन, नाही चार, आबा इथे एक आहे पाच.
तुम्ही नाही येणार अष्टमीला?
काय तिकडे आहे
पाच मोठा आहे. काय करायचं माहितीये? ती शिडी आहे ना ही आतली घेऊन, हा शिडी इथं लावायची अशी आणि काढायची.
हा हा हो,
मोपट पेरू पण लय अजून अजून नाही आलं.
नाही ते बारीक आहे सगळं.
अष्टमीला येऊ तेव्हा भेटतील ना.
हा एक आहे तो पण तो
ते बघू शकता तुम्ही इकडे आमची बाग आहे. इकडे भाजी बिजी सर्व पप्पाने लावलेलं आहे. पेरू इकडे बघू शकता.
परसाद परसाद तिकडे खालच्या परसाद न हे मार. तू भाकरी खाशील ना रे?
हो खाईन भाकरी.
नाही जरा बाबाच ना ते खाली इथं ताण वाढायचं ना.
हे आमची नारळ आहे, आम्ही खूप सारे नारळ खाल्लेले आहेत. दरवेळेला खातो, तुम्ही पाहू शकता. आणि हे आता एवढी नारळ उंच झालेली आहे थोडी.
अजून काय?
तर मित्रांनो पाहू शकता गावाकडचं वातावरण कसं आहे, हिरवा हिरवा गार झालंय सर्व मित्रांनो. तर ते एका गाण्यामध्ये म्हटलंच आहे, हिरवा शालू निसर्ग नेसला तुला पाहाया गौरी हरा. तर मित्रांनो जसा हिरवा शालू बघा कसा नेसलेला आहे तो निसर्गाने.
तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत नदीवरती. तर इथे आपल्याला आई भेटलेली आहे. तर आई, काय शोधतेस तू?
परवल.
पडवल. मग आलेत काय पडवल?
हे बघ, ही एक गाल आहे.
तर इथं पडवल बघू शकता आपण.
कुठे मित्र?
याला पडवल दिसतंय आपल्यालाही. तर मित्रांनो, आपण चाललो आहोत नदीवरती, जिकडे आपलं गणपती विसर्जन होतं. दर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताच. तर माझ्यासोबत आहे अथर्व. तो गावालाच असतो, नामजोशी विद्याभवनमध्ये जातो शाळेमध्ये. तर तो आता गावामध्ये तो आणि फक्त ऋषीच आहे, बाकी सर्व मुलं मुंबईला स्थायिक झालेत. तर आपण आता चाललो आहोत नदीचं पाणी बघायला. किती दिवसानंतरला गावी आलोय तर नदीचं पाणी बघायला आपल्याला भेटेल. लास्ट टाईम तुम्हाला मी गणपतीच्या टायमामध्ये पाणी दाखवलं होतं. तर आता मी नदीचं पाणी दाखवायला तुम्हाला जात आहे. तर मित्रांनो, हा जो ब्रिज आहे तो नवशी आणि हरकुलकोंड या दोन गावांना जोडण्याचं काम करतो. तर पाहू शकता तुम्ही इथे मी तुम्हाला नदीचं पाणी दाखवत आहे. इकडे पहिले ही साईड दाखवत आहे तुम्हाला मी, आणि त्याच्यानंतरला जी गणपती विसर्जनाची साईड आहे ती तुम्हाला दाखवत आहे. खूप किती पाणी आहे बघू शकता तुम्ही इथे. तर मित्रांनो, आपण अथर्वला विचारणार होतो, तो गावी राहतो तर त्याला कसं वाटतं. तर अथर्व, काय बोलू शकतोस तू?
नाही नाही, निसर्ग एकदम छान आहे गावचा.
तर पाहू शकता तुम्ही मागचा निसर्ग किती एकदम आमच्याकडे त्याच्या प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्ही बघतच असता. तर अजून अथर्व काय बोलू शकतो तू? NS ब्लॉगबद्दल तुला काय वाटतं?
छान आहे ब्लॉग. सुविधा म्हणजे टाकतो चांगले व्हिडिओ. आत्ताच म्हणजे मुंबईच्या पोरं गेलेली ट्रिपला, तो पण व्हिडिओ आम्ही बघितला, फार छान होता.
ओके, धन्यवाद. तर आता आपण चाललो आहोत पुढे. तर मित्रांनो, ही आहे या तेरीची भाजी. तर कमेंटमध्ये प्लीज सांगा की तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात. ही आहे आमची रायगड जिल्हा मराठी शाळा. माझ्या मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलीच असाल. तर मी आता आत नाही जाते, तुम्हाला मी बाहेरूनच दाखवत आहे शाळेचा परिसर. तर मित्रांनो, हा आहे चिरडा. याला आमच्याकडे याला चिरडा म्हणतात. तर हा थोडा लाईट पिंक कलरचा आहे. तर हा रानटी चिरडा नाही आहे, हा थोडा अलग जातीचा चिरडा आहे. तर तुमच्याकडे चिरड्याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये लिहू शकता तुम्ही. धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पावसाची सर कशी गावाला येते आणि पाऊस कसा येतोय ते समजतो. तर डोंगरावरून मित्रांनो असे एकदम काल पावसाचे असे एकदम जोरदार दिसून येतं, दिसतं तुम्हाला धुक्यासारखं. तर तो पाऊस आहे मित्रांनो, तो हळूहळू आता इकडे येणार. तर असा गावी डोंगराकडे बघितलं की समजतं आता पाऊस येत आहे, तर असं गावी समजलं जातं, सर्वच ठिकाणी असं आहे मित्रांनो. तर बघू शकता किती जोरात सर येत आहे मित्रांनो. तर मी दाखवू नाही शकत कारण माझा फोन वगैरे भिजू शकतो, त्यामुळे मी नाही दाखवू शकत. तर बघू शकता आलेला आहे पाऊस, आता सर चालू झालेली आहे मित्रांनो. तर आलेला आहे तरी पण थोडा माझ्या कॅमेऱ्यावरती आलेला आहे थोडासा, बघू शकता तुम्ही. आणि असा पाऊस एवढा जोरात चालू आहे मित्रांनो, एवढी सर जोरात आले, कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही, पण जो वारा आहे तो मला दिसतोय मित्रांनो प्रॉपर किती आहे काय आहे तो. मित्रांनो हा आहे माझा घर, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपण निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. तर बघू शकता तुम्ही जय मला सोडायला येत आहे. मला गाडी भेटत नव्हती तर जय आली तर जयाला फोन केला मी, तिकडे वरती सोडून ये. बघू शकता तुम्ही सर्व निसर्ग इकडे. आपलं हरकोल कोंड. तर मित्रांनो आता मी लागलेलो आहे परतीच्या प्रवासाला. असाच आलो होतो गावी मित्रांनो, तर झालंय म्हणजे झालं आता ट्रेन 5:30ची मांडवी पकडायची आहे, तर परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. तर आमच्याकडे अशा प्रकारे रिक्षा असतात, त्यांना प्याजो म्हणतात मित्रांनो. ही लालपरी पण गेलेली आहे मित्रांनो, आता पाऊस बघितलीत तुम्ही. तर मित्रांनो भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आपण जाऊन आलो आहे गावी आज. आपलं आमचं कोकण आजचा आपला सब्जेक्ट होता, तर आज मी सक्सेसफुलरित्या कंप्लीट केलेला आहे. तर मित्रांनो तुमच्या लाडक्या भावाला सपोर्ट करत राहा आणि चॅनलला आला तर सबस्क्राईब करूनच जावा आणि असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.